Rahaupdatenews.
Vishwabhushan doctor Babasaheb Ambedkar यांचा चाळीसगाव रेल्वे स्टेशन येथे पूर्णाकृती स्मारक व्हावे या मागणीसाठी बहुजन आझाद सेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी आंदोलनस्थळी आमदार मंगेशदादा चव्हाण व मुख्याधिकारी सौरभ जोशी यांनी भेट देऊन आंदोलकांशी संवाद साधला. भारताला संविधानाची अनमोल भेट देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्यदिव्य पुतळा उभारला जाईल. येत्या 45 दिवसात शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचे सुशोभीकरण करून पुढच्या वर्षी वर्षे दीड वर्षात या ठिकाणी भव्यदिव्य पुतळा उभारण्यात येईल, अशी ग्वाही आमदार चव्हाण यांनी दिली. चाळीसगाव रेल्वे स्टेशन बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्णाकृती स्मारक व्हावे म्हणून बहुजन आझाद सेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आला, तेथे रास्ता रोको करत ठिय्या दिला. आंदोलनात बहुजन आझाद सेनेचे मुख्य आंदोलक स्वप्नील जाधव, नितीन मरसाळे, रामचंद्र जाधव, रोशन जाधव, संभा जाधव, आबा गरुड, गौतम जाधव, बबलू जाधव, सागर निकम, वसीम चेअरमन यांच्यासह शेकडो कार्यकर्ते, महिला भगिनी या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. मोर्चेकरांना सामोरे जाताना पालिका मुख्याधिकारी सौरभ जोशी यांनी सांगितले की 2021ला नगरपालिकामध्ये ठराव करण्यात आला होता, परंतु त्यामध्ये जी जागा सुचवली होती रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या त्या जागेवर पार्किंगचं आरक्षण आहे आणि पार्किंगचं आरक्षण असल्याने त्यामध्ये बदल करून जर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्णाकृती स्मारक करायचं असेल तर त्या ठिकाणी वेगळी प्रोसिजर आहे. आज जी चर्चा झाली या ठिकाणी काही मुद्दे उपस्थित झाले, त्यात रेल्वे स्टेशनच्या बाहेर डीपीची जागा अथवा पाणपोई इतर 2-3 जागा सुचवल्या गेल्या. त्या ठिकाणी जाऊन सुटेबल जागा शोधावी लागेल ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक होईल. सोमवारी त्या ठिकाणी जाऊन जागेचा शोध घेऊन पुढील कारवाई केली जाईल. आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितले की गेल्या 15 ते 20 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व्हावा म्हणून सामाजिक राजकीय संघटनांनी, कार्यकर्ते, राज्यकर्ते प्रशासनाकडे मागण्या केल्या. पालिकेत याबाबत ठरावही झाला, मात्र ठराव करण्यापलीकडे राज्यकर्त्यांनी काहीही केले नाही. केवळ ठराव करून राज्यकर्त्यांनी समाजाची दिशाभूल केली. कदाचित बाबासाहेबांचे भव्यदिव्य स्मारक माझ्याकडून व्हावे अशी इच्छा असेल. चाळीसगाव रेल्वे स्टेशनजवळील जीर्ण झालेल्या पाणपोई व परिसरातील जागी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्णाकृती स्मारक प्रस्तावित असून या परिसराच्या सुशोभीकरणासाठी मागील वर्षी 50 लाखांचा निधी मी मंजूर करून आणला होता. ज्याप्रमाणे हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंग, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सुशोभीकरणाचा प्रश्न मार्गी लावून अल्पावधीतच ते पूर्ण केले, त्याच पद्धतीने जागेची तांत्रिक अडचण दूर होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य असे स्मारक व चौक सुशोभीकरण सर्व चाळीसगाव वासियांना पाहायला मिळेल. येत्या 45 दिवसात या चौकाचे सुशोभीकरण व त्याच्या पुढच्या काळात भव्य दिव्य स्मारक उभारण्यात येईल, अशी ग्वाही आमदार चव्हाण यांनी यावेळी आंदोलनकर्त्यांना दिली. त्यानंतर रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.